Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगर वाचनालयात वातावरण झालं भावूक. शहाजीबापूंनी विकासाचा पाया रचला तर अनिल भाऊंनी त्यावर कळस चढविला, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांचे उद्गार. स्वातंत्र्यानंतर खानापूर तालुक्यात पायाभूत सुविधा कमी होत्या. शहाजी बापू पाटील यांनी खानापूर तालुक्यात भांबर्डे, ढोराळवाडी, पारे, वेजेगाव, वाळूज अशा ठिकाणी पाटबंधारे तलाव बांधले. त्यामुळे हजारो एकर क्षेत्र पाण्याखाली आले. तालुक्यातील अनेक गावांना रस्ते नव्हते, त्या ठिकाणी रस्ते बांधले. अशा प्रकारच्या पायाभूत सोयी शहाजीबापूंनी निर्माण केल्या तर अनिल भाऊंनी तालुक्यातील सर्व गावांना पाणी देणाऱ्या टेंभू योजनेच्या पूर्ततेसाठी अविश्रांत मेहनत घेतली. त्यामुळे शहाजीबापूंनी तालुक्याच्या विकासाचा पाया रचला तर अनिल भाऊंनी या पायावर कळस रचण्यासाठी प्रयत्न केले असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही, असे उद्गार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी काढले. विटा नगर वाचनालयात शहाजीबापूंची जयंती व आमदार अनिलभाऊ बाबर यांना आदरांजली वाहण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, गेली वर्ष दीड वर्ष वाचनालयाच्या माध्यमातून विटा शहर व तालुक्याच्या विकासात योगदान दिलेल्या व्यक्तींच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्याच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा आढावा घेण्याचा उपक्रम हाती घेतला आहे, जेणेकरून त्या व्यक्तींच्या कार्याची माहिती येणाऱ्या पिढीला व्हावी. आज शहाजीबापू पाटील यांची जयंती आहे. दुर्दैवाने नुकतेच आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन झाले आहे. शहाजीबापू पाटील व अनिल भाऊ बाबर या दोघांचाही तालुक्याच्या विकासात मोलाचा वाटा आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, सुरेश पाटील, संजय लकडे, रघुराज मेटकरी, प्राध्यापक अंकुश निकम, मनोज देवकर यांनी मनोगते व्यक्त केली, तर आभार ॲडव्होकेट महेश शानभाग यांनी मानले.
समाजकारणात फार उशिरा आलो आणि आमच्या बाबतीत उलटं झालं. वकिलांच्यामुळं जर आम्ही त्या आठवी नववीत असतानाच असतानाच आलो. त्याचं कारणही असं होतं, एका बाजूला पलीकडे बापू राहायचे, कधी संपतराव देशमुख राहायचे, कधी नाना राहायचे, पलीकडे काकासाहेब जाधव होते आणि एकीकडे आम्हाला वकिलांचा शल्य. या सगळ्यामुळं आम्हाला ते थोडं लादलं म्हणा किंवा आवड निर्माण झाली म्हणा, अशा सगळ्या गोष्टी होत गेल्या. बापूंचा आणि माझा संबंध खरं म्हणजे आला तो मॉडर्न एज्युकेशन सोसायटी हे नाव नंतर पडलं, परंतु विट्यात इंग्रजी माध्यमाची शाळा असावी यासाठी की ज्याचा आज आजच आम्ही त्या संघर्षामध्ये शंभर टक्के यशस्वी झालो. मी वकिलांना सकाळी विचारलं की जय म्हणजे जयंती आज आहे का उद्या आहे, म्हणजे आजच आहे, आपला कार्यक्रम आजच आहे. आणि मग आम्ही दिवसाभरात असल्या जे काही सर्व करायचं आणि कुणालाही पटणार नाही एवढा मोठा कार्यक्रम आज आम्ही शहाजीबापूंच्या जयंतीचा घेतला, जाहीररित्या घेतला. आणि जे संस्थापक होते त्या तब्बल बापूंना जाऊन किती वर्ष झाली?
दोन हजार साली.
म्हणजे किती चोवीस वर्षानंतर चोवीस वर्षानंतर पहिल्यांदा आज मॉडर्न एज्युकेशन सोसायटीमध्ये बापूंचा कार्यक्रम झाला. ही सुद्धा एक या दृष्टीनं जमेची आणि आनंदाची बाब आहे. ज्यावेळेला मी एका स्पर्धेच्या निमित्तानं सांगलीला गेलो, निळकंठ गुरुजी नावाच्या एका स्वातंत्र्य सैनिकाची भेट झाली आणि त्यांनी मला सांगितलं की कोल्हापूरसारख्या छोट्या गावामध्ये जर इंग्लिश मिडियम स्कूल असेल तर तुम्ही विट्यात का काढत नाही? म्हणजे काय करायला लागेल, काय करायला लागेल म्हणल्यावर त्यांनी मला सांगितलं गावातली कोण प्रमुख माणसं आहेत त्यांची माझी भेट घालून द्या. त्या वेळेला आमच्या दृष्टीनं गावातली सर्वात मोठी व्यक्ती म्हणजे काकासाहेब जाधव की जे आमच्या शेजारी राहत होते, त्यांना विचारायला गेलो. ते मला म्हणले हे काय आपलं काम नव्हे, निदान म्हणजे आम्ही माझं तर काम नव्हे, शहाजी बापूला जाऊन भेट त्यांना सांग. काकासाहेबांच्या निरोप घेऊन मी परत बापूंच्याकडे गेलो. बापूंनी पहिल्यांदा त्यांच्या स्वभावाप्रमाणे की तुझं काम नव्हे, तू शिकतोयस ना, मग शिकायचं बघ की दुसऱ्याला शिकवायला का निघालायस, असं त्यांच्या स्टाईलनं सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायच्या होत्या, त्या सगळ्या घेतल्या. शेवटी सातव्या आठव्या खेपेला सातव्या आठव्या खेपेला मला बापूंनी सांगितलं, आणि ते सुद्धा का एक व्यक्ती आहे त्यांचं मी नामोल्लेख करत नाही, परंतु ज्यावेळेला मी माझ्या हस्ताक्षरामध्ये पत्र लिहिलं आज मिटिंगला अमुक अमुक या ठिकाणी मिटिंग घ्यायची आहे, ती मिटिंग घ्यायसाठी मी ज्यावेळेला काकासाहेब जाधवांनी दिलेल्या नावाप्रमाणे फिरलो की ज्यामध्ये आता जी दिखाव दिसत आहेत तुम्हाला यातलं कुठलंच नाव नव्हतं. आज तुम्हाला जी नावं दिसत आहेत ती यादी ती नव्हतीच. आणि मग ती यादी सगळी पूर्ण केली आणि एका सहीला गेल्यावर त्यांनी मला सांगितलं, कोणी सांगितलं तुम्हाला सोमवारी अकरा वाजता, आम्ही व्यापारी लोक आहोत, सोमवारी अकरा वाजता बैठक तुमच्या कोणी घेतली होती असं अर्थ त्यांनी अर्थाचं वाक्य बोलले. मी त्याला परत बापूंना जाऊन सांगितलं, म्हणले हे असं आहे बापू, म्हणून मी तुम्हाला सांगतोय आपलं आपण करूया, नको यात कुणाला घ्यायला आणि हे करायला. अरे नाही म्हणजे ही चार बाहेरची इकडची तिकडली असली पाहिजेतच. आधी म्हणले का तुझं वय तर भरते का, म्हटलं भरू नाही तर न भरू, आपल्याला करायचं आहे म्हणजे करायचं आहे. आणि नंतर आम्ही तो प्रस्ताव तयार केला आणि तो माणिक पाटलांना माहिती आहे किंवा राजू शेट्टांना माहिती आहे की बापू जरी मोठे असले तरी आमच्याशी ते तुम्हाला सोडून सुद्धा खूप वेळा ते आमच्याशी बोलायचे, गप्पा मारायचे, म्हणजे त्यांना ते माहित होतं. आणि मग जेव्हा प्रस्ताव दिला त्यावेळेला पंचायत समितीत बैठक झाली, ज्यामध्ये अगदी अनिल भाऊ होते त्याच्यामध्ये, आणि त्या बापूंनी त्यांना सांगितलं की मी त्या बैठकीला नाही अनिल, ती पोरं करतायत त्यांना मदत कर आणि त्यांच्या पाठीमागं उभा राहा. आता उभा राहा उभा राहा म्हणजे काय ते पण कोणालाच त्यांनाही माहित नव्हतं उभा राहायचं म्हणजे काय करायचं. मग तो आम्ही प्रस्ताव काही चर्चेतनं याला पाठवला, वकिलांना बऱ्याचशा गोष्टी मी बोले, तपशिलात एवढंच सांगतो की केवळ शहाजी बापूंनी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. मला ते म्हणले सुद्धा मी काही काम करणार नाही, जबाबदारी माझी नाही, मी अध्यक्ष होतो तुम्ही सगळे म्हणताय म्हणून त्यावर ते विद्यमान आमदार पण होते, परंतु मला त्यातलं काही जमणार नाही. तर रघुराजना माहित आहे शाळा एखादी नवीन सुरू करायची म्हणजे काय काय करायला लागतं.
शहाजीबापू म्हणले काय करायला लागेल, तर म्हणलं काय नाही, ते निळकंठ गुरुजी म्हणतात फक्त पोरं गोळा करा, बाकीचं मी करतो. अरे म्हणले तीच अवघड गोष्ट आहे, सगळ्यात अवघड काय असेल तर ती अवघड गोष्ट आहे. म्हणल्यानंतर मग मी विट्यातल्या जवळजवळ तेव्हाच्या दोन अडीचशे घरामध्ये शहाजीबापूंना घेऊन गेलो आणि त्यांना इंग्लिशला शाळेत आपली पोरं घाला सांगितलं. मासुर्णेकर वकिलांनी पहिली जागा दिली, नंतर हिरवळ बिल्डिंगमध्ये घेतलं आणि नंतर इन्स्पेक्शनला ज्यावेळेला यायचे त्यावेळेला बापू म्हणाले तुला शक्य तेवढं कर, काय जर अडचण आली तर मी बघतो. ज्यावेळेला प्रत्यक्ष इन्स्पेक्शनला लोक आले त्यावेळेला तात्याकोरे तुमच्या शहा जे आहेत, आपल्या काय नाव त्यांचं, आमच्या लेलाताईच्या शेजारी शहा राहतात ते तुमच्या शेजारीच किती तिथं
कन्यापिढे.
तुमच्या शेजारी, तिथं ती शाळा आणली आणि पोरं कमी पडली त्या शाळेला म्हणून इन्स्पेक्शन दाखवायला ह्या शाळेत ते पोरं भांडून गेली. त्या मास्तर बरोबर माझी भांडणं झाली. म्हणजे वकिलांना माहिती आहे बाबा मास्तर बरोबर आमची नेहमीच भांडणं व्हायची. आणि तशी ती आम्ही शाळा काढल्यानंतर मग बापूंनी ते रजिस्ट्रेशनला परवानगी दिली, बापूंनी रजिस्ट्रेशनची सही केली आणि तो प्रस्ताव पाठवला. पण बापू एवढे हुशार होते, बापूंना माहित होते यात काहीतरी गडबड होणार आहे. त्यावेळेला आजही तुम्ही रेकॉर्ड बघा, अकरा जणांची बॉडी केली होती, आम्ही तीन जण त्यात जाऊ शकत नव्हतो. म्हणजे एक मी स्वतः अठरा वर्षाच्या आत आहे म्हणून, दुसरे दिलीप यादव ते पण अठरा वर्षाच्या आत होते, आणि राजेंद्र भगवान भिंगारदेवे हे जाऊ शकत. सुरेश शाहीराव पाटील फक्त आमच्या मूळ प्रस्तावापैकी एक त्यात आत गेले, आमची तीन नाव होती. तर बापूंनी जेव्हा सांगितलं की बॉडी तेराची करा आणि प्रत्यक्षात दहा लोकच भरले, तेराची तरतूद केली. त्याचा आत्ता आम्हाला उपयोग पंचवीस वर्षानंतर चोवीस वर्षानंतर झाला. प्रस्ताव दिल्यानंतर खूप दिवसांनी तो नाही, जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी, पंचवीस सुद्धा नव्हे, चाळीस वर्षापूर्वी बापूंना किती दूरदृष्टी होती. आणि ज्या वेळेला ते प्रस्तावात आमचं नाव, म्हणजे मी हट्ट धरला, येऊ दे म्हणलं तिकडनं रिजेक्ट होऊन येऊ दे, तसं चॅरिटी कमिशनकडनं ते रिजेक्ट होऊन आलं. आणि बापू म्हणले नाही आता इथं दुसरी नावं घालायला पाहिजे. मग कोण, मग ज्यांना स्पष्ट सांगतो कोणच स्वीकारत नाही अशी नावं हुडकून त्यात घातली. इथं वाईट तिथं वाईट तिथं वाईट ती घातली. तरी म्हणले त्यांना त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी यांना अठरा पूर्ण होतील त्यांना आत घ्यायचं. परत तब्बल दहा वर्ष पुढे आम्ही शाळा चालवली, कुणी त्यात लक्ष घातलं नाही, परंतु नंतर काहींनी लक्ष घातलं, काहींनी स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि त्यामुळे आम्हालाच वकिलांच्याच शेवटी सल्ल्याप्रमाणे त्या ह्याच्यामध्ये सर्व अँगलने शिरावं लागलं आणि आम्ही त्यामध्ये म्हणजे प्रत्यक्षात आता ती शाळा चालवत असताना आम्ही बघितलं काय काय गोष्टी होतात आणि काय नाही. ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं की संस्थापकाचाच, बापू स्वतःला संस्थापक म्हणायचे, मला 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 बापूंचं वाक्य आहे, संस्थापक तू, अध्यक्ष मी, आणि पहिलं तू काढलेस, तुझ्या हस्ताक्षरात ते, ते हे आहे, मी अध्यक्ष म्हणून हे करतो. तर म्हणजे मी तीनच दिवसात आता ऍडमिट होतो. माझं फक्त एक काहीतरी त्यांनी सांगितलं एवढं एक झालं की एकदा मुंबईला जाऊन येतो आणि लगेच ऍडमिट होतो असं त्यांचं वाक्य होतं. आणि पण ते काही झालेच नाहीत. जेव्हा त्यांचा फोन आला की मी असं असं निघालोय, व्यवहारात पाळायच्या बाबतीमध्ये काय त्यांचं उदाहरण होतं हे तुम्हाला माहित आहे. एकही दुःखद घटना आणि सुखद घटना त्यांनी कधी चुकवली नाही.
त्यांचं गुडघ्याचं जे ऑपरेशन झालं किंवा ऑपरे-, एक मायनर ऑपरेशन झालं, त्या दिवशी त्यांना, त्यांचा मला फोन आला की मी ऍडमिट व्हायला चाललोय. संध्याकाळी मी त्यांना भेटायला गेलो, म्हटलं उद्याचा प्रोग्राम काय, आता एक आठ दिवस थांबा इथंच. नाही म्हटले, मी सातलाच डिस्चार्ज घेणार आहे, मला श्रीनिवास पाटलांच्या पत्नीच्या रक्षा विसर्जनाला जायचं. आणि कसलीही चालायची अवस्था नव्हती, तरी त्या अवस्थेमध्ये ते रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला गेले. एवढं त्यांना सुखदुःख सगळ्या गोष्टी ते पाळत होते, मानवत होते. वकिलांनीच आम्हाला खरं म्हणजे संपतराव नानांच्या तिथे नेऊन थांबवलं, आवड निर्माण केली आणि ते यांच्याबरोबर राहिले, अनिल भाऊंच्या अनिल भाऊंच्या बरोबर राहिले. एक बाजू त्यांनी सांभाळली, इकडची बाजू आम्ही सांभाळत होतो. असं काही म्हणजे ठरवून नव्हतं, पण योगायोगाने ते झालं. आणि भाऊंचा आमचा कडवा संघर्ष अनेक वर्ष झाला, अनेक वर्ष झाला. आणि किसन बापूसह तुमच्यासह सगळे तिकडे होते, पण आम्ही एकाकी लढत दिली. आम्ही नानांच्या बरोबर राहिलो, नानांच्या यंत्रणेबरोबर राहिलो सगळ्या लढतीमध्ये. पण भाऊंचं मला वैशिष्ट्य वाटलं की एकदाही भाऊ त्याचा राग त्यांनी बाळगला नाही. उलट त्यांनी मला असं सांगितलं, तुम्ही जितकं माझ्या विरोधात राहाल किंवा विरोधी बाजूला असाल तितकं मला तुमचे जे गट्स माहित आहेत, तुमच्याकडे काय पोटेन्शियल आहे ते मला माहित आहे, मी कधीच तुम्हाला सोडणार नाही. आणि त्यांनी त्यांनी होऊन आम्हाला शेवटी जवळ केलं. आणि जो अखेरचे टप्पे त्यांचे दहा पंधरा वीस वर्ष काय होते त्या वर्षामध्ये त्यांनी आम्ही कधीच त्यांना रिस्पॉन्स न देता त्यांनी माझ्या वयाचा विचार न करता आम्हाला रिस्पेक्ट दिला, आमच्या प्रत्येक गोष्टीची विचारपूस केली आणि कमालीचा आदर देऊन ते आमच्याबरोबर राहिले. म्हणजे मला खूप वेळा आठवते की खरं पुढच्या सीटवर व्ही I P व्यक्तीने बसायचं असतं, पण बऱ्याच बऱ्याच वेळा भाऊनी तसं केलेलं आहे. ते मागं बसायचे आणि मला पुढे बसवायचे. काही कारण सांगायचे, तुम्ही जाड आहे त्यामुळं मागं गर्दी होईल, असं होईल, तसं होईल, पण ते पहिल्या सीटवर बसवायचे. एवढा त्यांनी छोटा असून कमालीचा आदर केला. म्हणजे निगर्वी, कसली घमेंड नसलेला, विरोधकांचा सुद्धा आदर करणारा, विरोधकांची कामं प्राधान्याने करणारा, आणि त्याहीपेक्षा विरोधका दुसऱ्याच्या अंतःकरणास लागेल धक्का, दुसऱ्याच्या अंतःकरणास लागेल धक्का अशी वर्तणूक करू नका, हे त्यांचं धोरण होतं. निशब्द शस्त्र एक जपून वापरा, घडू नये अपराध, हे त्यांच्या आयुष्याचं सार होतं. आयुष्यभर त्यांनी माणसं कधी दुखावली नाहीत, सगळ्यांना आपलंसं केलं. आणि काय एवढं प्रकृतीकडे दुर्लक्ष केलंय मला आज अखेर काही कळत नाही. आणि ज्यावेळेला आम्ही त्यांना त्यांचा फोन आला की मी आता ऍडमिट व्हायला जातोय, त्यांनी स्वतः फोनवर बोलले, एकच वाक्य बोलले, पण ते बोलताना त्यांचा आवाज वकील असा आत गेलेला होता, स्पष्टपणाने ऐकायला येत नव्हतं, आवाज आत गेलेला होता. आणि ज्या वेळेला एकदा तर मला वाटतं वकिलांनी आम्ही मिळून सुद्धा सांगितलं, भाऊ जरा प्रकृतीकडे लक्ष द्या, ते आमच्या घरी आले होते त्यावेळेला, असं शेकडो जणांनी त्यांना शेकडो वेळा सांगितलं, परंतु त्यांनी दुर्लक्ष करत गेले. आणि ज्या वेळेला त्यांना प्रत्यक्ष सिटी स्कॅनला नेलं आणि मला कलेक्टरचा त्याच वेळेला फोन आला, भाऊ जातो म्हणल्यावर एक तासाभरात फोन आला की डॉक्टर असं म्हणतायत की भाऊंची प्रकृती क्रिटिकल आहे, तुम्ही कुठे आहे? तर म्हणजे मी तासगावपर्यंत आलो. तर म्हणजे तुम्ही आपण लगेच जाऊ. आणि आम्ही परत गेलो. गेल्यानंतर ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्या सिटी स्कॅनच्या रूममध्ये आत सिटी स्कॅन चाललेला होता, भाऊंच्या खोकल्याचा आवाज सुद्धा बाहेर येत होता. आणि त्या सिटी स्कॅनवर मला त्यांनी सांगितलं हे दोन पॅचेस त्यांच्या छातीमध्ये झालेले आहेत.
आणि ते पॅचेस जे सांगते आणि त्यांचा जो पांढऱ्या पेशीचा रेट आहे की जो चार हजारच्या किमान चार हजारच्या पुढं किमान आठ हजारपर्यंत किंवा अकरा हजारपर्यंत असायला पाहिजे, तो फक्त चारशे राहिलेला आहे, फक्त चारशे राहिलेला आहे. अत्यंत अवघड कंडिशन आहे. म्हणजे काय केलं पाहिजे, कुठं त्यांना शिफ्ट करायला पाहिजे का वगैरे, तर शिफ्ट करायसारखी सुद्धा परिस्थिती नाही. त्यांना कुणीच न भेटणं यातनंच जर ते बरे झालेले, कसलंही इन्फेक्शन, त्या चारशे पेशी आहेत त्या कशा वाढवायच्या, पाचशे हजार चार हजार पाच हजार कशा करायच्या किंवा आठ दहा हजार पर्यंत कशा न्यायच्या, हे बघितलं तर ते वाचतील. अन्य कोणताही आपल्याकडे आता उपाय नाही. आपण त्यांना औषधं द्यायला सुद्धा मर्यादा आहे आणि जेवढं शक्य होतं ते सगळं केलं. कलेक्टरनी मला विचारलं की ही गोष्ट आपण म्हणजे व्ही I P व्यक्ती आहे, आपण सांगितली पाहिजे. मी डॉक्टरांना एवढंच म्हणलं की त्यांच्या मुलांना पण बोलवून सांगा. मग परत आम्ही एका ठिकाणी बसलो, तिथं सगळी त्यांच्या मुलांना नातेवाईक सगळे आले, तिथं पण डॉक्टरांनी त्यांना कल्पना दिली आणि कलेक्टरनी सीएमना फोन लावला. सीएमचा माणिक पाटील दर तासाला फोन येत होता, दर तासाला, प्रत्येक तासाला फोन येत होता की काय परिस्थिती आहे आणि त्यांना आपण शिफ्ट करूया. त्यांना शिफ्ट आणि डॉक्टर म्हणत होते शिफ्ट करायसारखी परिस्थिती नाही, एअर ॲम्ब्युलन्स आहे, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ते काही उपयोग झाला नाही. डॉक्टर म्हणले बहात्तर तास तरी ते अंडर ट्रीटमेंट पाहिजेत, बहात्तर तासानंतर मी तुम्हाला सांगू शकतो. पण ते बहात्तर तास होण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. पहाटे साडेतीनच्या म्हणजे आम्ही तिथं असतानाच त्यांना दुपारी तो फास्ट ऑक्सिजन लावलेला लावायचं, दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान ते झालं. नंतर साडेतीन वाजता त्यांना तो व्हेंटिलेटरवर ठेवलं आणि कलेक्टर साहेबांचा फोन आला की प्रयत्न शेवटचे आणि शर्थीचे सुरू आहेत, पण होप्स नाही. आणि जे काय घडायचं ते घडलं. ही अतिशय दुःखद घटना की प्रकृतीकडे दुर्लक्ष. मग म्हटलं परत मी डॉक्टरांना विचारलं, त्यांची बॉडी अजून आत होती त्यावेळेला, डॉक्टर किती दिवस आणलं असतं तर वाचले असते, तर मगाशी मी जे सांगितलं ना, फक्त तीन दिवस तुम्ही आणलं असतं आधी तरी ते वाचले असते, एवढं आम्हाला पूर्णपणात खात्री आहे. कारण त्या ज्या गोळ्या गुडघ्याच्या दुखण्यासाठी घेतल्या गेल्या, ज्यातून त्यांची प्रतिकारशक्ती कमी कमी होत गेली, कामं करायसाठी गुडघे दुखायला नको, कामं करायसाठी गुडघे दुखायला नको म्हणून त्या गोळ्या घेतल्या आणि त्यांनी दुखणं थांबवलं, प्रतिकारशक्ती मात्र कमी होत गेली. ऑपरेशन का केलं नाही तर दोन महिने मला झोपून राहावं लागेल, त्या दोन महिन्यात माझी कामं होणार नाहीत, मला टेंभूचा तो सहावा टप्पा मला पूर्ण करायचा आहे, यासाठी त्यांनी जीवाचा आकांत केला. वाढदिवसा दिवशी मला वाटतं हजार वेळा ते उठले असतील आणि हजार वेळा बसले असतील. कोणत्याही म्हणजे कसल्या ऑपरेशन डोळ्याचं झालं, आठ दिवसाची विश्रांती दिली होती, ज्या दिवशी डिस्चार्ज मिळाला तुमच्या वाट्याला नंतरच्या काळामध्ये आली. सज्जन आणि अतिशय त्यांचं धोरण काय होतं तर हिशोबी आणि काटकसरी होती. बापूंनी कधी उधळलं नाही काय, त्यांचा नेहमी सल्ला असायचा आवश्यकता आहे का म्हणायची, शर्ट जर चांगला कोणी घातला तर तुला आवश्यकता आहे का त्याची, अशा अँगलनं त्यांचं बोलणं होतं. एकदा राजेंद्र पाटील आणि आम्ही तेव्हा त्यांच्याकडे बुलेट होती आणि वकिलांच्याकडे राजदूत होती. ती मी नववीत असताना वकील आले होते आणि त्यांच्याकडे आम्ही जाऊन ती सांगलीचं राजदूत आणली तास बुडवून. तिथं जसं तास बुडवून आलो होतो तसं राजेंद्र पाटलाबरोबर विद्यापीठात गेलो, ते सुद्धा घरी न सांगता. आणि आम्ही गेलो आणि येताना राजेंद्र आठवलंय का नाही, येताना बरोबर येत असताना एक झाड असं पडलं, पाऊस अचानक आला, वादळ सुटलं, लवकर पोचायचं घरी पोचायचं, मग थांबायच्या ऐवजी आम्ही थेट गाडी चालवायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेला ते झाड पडले, निम्म्या फांद्या बुलेटच्या या बाजूला, निम्म्या फांद्या बुलेटच्या त्या बाजूला. सुदैवानं आम्ही वाचलो आणि आम्ही दुसऱ्या एस टीने आलो. आणि आल्यानंतर बापूंनी ज्या बापूंना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा बापूंनी इतक्या इतक्या शिव्या घातल्या, त्या काय मी फारशा शिव्या त्यांना सांगितलेल्या नाही. मला म्हणले परत हे उद्योग करायचा नाही, त्यालाही करू द्यायचा नाही. आणि परत काय आम्ही तो उद्योग कधी तसा केला नाही. म्हणजे अतिशय घरगुती पद्धतीमध्ये काळजी घेणारं बापूंचं नेतृत्व होतं. सूतगिरणी उभी करताना त्यांनी घासलेल्या कसता, बाळासाहेब तारळेकरांच्या माध्यमातून त्यांनी केलेले प्रयत्न, वसंतदादांचा मिळवलेला विश्वास, त्याहीपेक्षा विष्णू अण्णांच्याशी त्यांची असलेली विशेष जवळीक आणि नंतरच्या काळामध्ये आदरणीय शरद पवारांच्या बद्दल त्यांचा निर्माण झालेला जिव्हाळा की जो शेवटच्या क्षणापर्यंत बापूंच्या अतिशय ज्यावेळेला वाईट अवस्था होती त्यावेळेला सुद्धा शरद पवार तुमच्या घरी येऊन बघून गेले होते. आणि मी त्याचा साक्षीदार आहे की अनिल भाऊनीच तो आग्रह धरला होता की बापू अगदी अडचणीच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि आपण गेलं पाहिजे. सांगण्याचा मुद्दा एवढाच की कसलाही भपका नाही, कसलीही सत्तेचा गर्व नाही, कसली घमेंड नाही, अतिशय विनम्रपणानं त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या आणि पुढच्या गोष्टीचा ते नेहमी विचार करायचे. प्रत्येक घरात गेल्यानंतर तू राजकारणात आहेस का कधी कोणाला ते म्हणायचं नाही, तू करतोस काय, पोटा पाण्याची व्यवस्था काय, उद्योग काय केलाय, हे विचारण्याचं काम बापूंनी केलं. आणि बापूंनीच खरं म्हणजे त्यांना घडवलं. तपशील काही सांगण्यासारखं आहे, काही वकिलांनाच माहीत असलेलं चांगलं आहे, परंतु बापूंनी अनिल भाऊंचं नेतृत्व घडवलं. आता तसं बघायला गेलं तर त्या संपतराव नाना फार सर्वश्रेष्ठ नेते होते. आधी बापूंच्या बद्दलचा अजून एक पापा आहे म्हणून मुद्दा सांगतो. एक दिवस पापाच्या मामाचा मला फोन आला. पापाचा मामा जेव्हा तिथं बोर्ड सेक्रेटरी पोस्ट होती आणि एक दिवशी मला त्याने फोनवर सांगितलं की एक काम करायचं, बापूंच्याकडनं एक नाव तेवढं आणायचं, बाकी मी पापाचं करायचं ते करतो. पापा मला जवळचा का, तर आमच्या समोर सन्मित्र क्रीडा मंडळाचा खेळाडू दररोज खेळायला येणारा अत्यंत चांगल्या घरातला आणि चांगला प्रामाणिक खेळाडू. म्हणजे मग एवढंच फक्त जाऊन बापूंना सांगायचं. मग बापूंच्याकडे मी गेलो, अरे म्हणजे जी व्हायचं ते सगळं झालंय, डिसिजन झालाय, निर्णय झालाय, लिस्ट बाहेर पडली आणि आता म्हणले काय काढलेस, नाही म्हणजे हा खेळाडू आहे असं असं घ्यायचं. म्हणजे मी काय केलं पाहिजे, तुम्ही म्हटलं सुचवा, पुढलं त्याचा मामा करून घेतो. आणि अत्यंत अवघड काम सगळं झालं असताना सुद्धा म्हणजे तुम्ही जे नोकऱ्या लावल्या नोकऱ्या लावल्या म्हणल्या का नाही, तर ते सुद्धा बापूंनी अगदी मी पाहिलेली गोष्ट आहे आणि ती माझ्या त्यात सहभाग असल्यामुळे मला ती आठवते. पापाला सुद्धा आणि पापासारख्या अनेकांना त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सर्व्हिसला लावलं आणि कधीही त्यांना चुकीचं काम सांगितलं नाही.
मी लावले म्हणजे चुकीचं काम कर, तू खोटं काम कर किंवा तू अडचणीत ये पण मला मदत कर, अशी बापूंची भूमिका कधीच नव्हती. सूतगिरणीच्या अडचणीच्या काळामध्ये आणि चांगल्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कधी जेवढं काय सूतगिरणीचे पैसे वाचवता येतील तेवढे वाचवण्याचा अतिशय प्रामाणिकपणाने प्रयत्न केला आणि अनिल भाऊंच्या नेतृत्वाला त्यांनी सपोर्ट केल्यामुळेच ते आमदार होऊ शकले. आमदार नाही त्याची खंत त्यांनी कधी बाळगू दिली नाही. त्यांनी खरं म्हणजे एम एस सी बँकेमध्ये गेल्यानंतर त्यावेळेला अशी परिस्थिती होती, आजची मला माहीत नाही, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेचा डायरेक्टर आणि आमदार असं जर विचारलं तुला काय व्हायचं आहे, डीसीसी बँकेचा डायरेक्टर का आमदार, तर लोक म्हणायचे डीसीसी बँकेचा डायरेक्टर होतो आणि एम एस सी बँकेचा डायरेक्टर ही तर अगदी मंत्र्याला शोभणारी पोस्ट होती. आणि बापूंनी त्याही बँकेचं नेतृत्व केलं, त्याही बँकेचं प्रतिनिधित्व केलं आणि एवढं करत असताना बापूंच्यावर एकही आरोप झाला नाही. एकही. एम एस सी बँकेवर तुफान आरोप झाले, परंतु बापूंच्या कारकिर्दीमध्ये कधी आरोप झाला नाही. पण बापूंचं वागणं तसं होतं. दुर्दैवाने त्यांना शेवटचा काळ थोडा प्रकृती त्यांचं अतिशय अस्वस्थ असा गेला, परंतु शेवटपर्यंत जोपर्यंत ते बोलत होते, काही त्यांना लक्षात येत होतं, तोपर्यंत त्यांनी आपली जिद्द कायम ठेवली. आणि आजही मागाशी जिल्हा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा परिषद असेल, म्हणजे ग्रामीण विकास हे काम बापूंनी अतिशय प्रामाणिकपणाने केलं. वकिलांनी त्याचा अर्थ सांगितल्यामुळे मी ते बोलत नाही, परंतु आज मॉडर्न एज्युकेशन सोसायटी हा त्यांचा चालतं बोलतं स्मारक आहे आणि ते निश्चितपणानं राहील याची खबरदारी आम्ही आता लोक त्यात जे मूळ होतो तेच आता पुन्हा आल्यामुळे ते निश्चितपणानं राहील. आमदारांच्या बद्दल बोलायचं झालं तर खरं म्हणजे हकनाक गेले गेले हकनाक याचा अर्थ अक्षरशः हकनाक म्हणजे जर त्यांनी त्या डॉक्टरनी वकील सांगितलं तीन दिवस जर आधी ऍडमिट झाले असते, फक्त तीन दिवस, तरी सुद्धा ते वाचले असते. म्हणजे मी त्यांचा अगदी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. सव्वीस जानेवारी दिवशी त्यांचा खोकला वाढला होता, त्या दिवशी त्यांना मी म्हणलं भाऊ खोकताय तुम्ही जरा ताबडतोब काहीतरी औषधे घ्या. नाही म्हटले चालले, म्हणजे औषधं सुरू आहेत, पण ते काय तसं खरं नव्हतं, ते काही त्यांनी घेतले नव्हतं. आणि परत एक दिवशी म्हणजे सांगितलं ना, वाढदिवसा दिवशी सुद्धा मला ते येऊ नका म्हणले, मी तुमच्याकडे येतो, आणि माझ्याकडेच ते आले आणि पाऊण तास बसले. त्या दिवशी म्हणले आता म्हणले करताय, पण मला खरं सांगू का, मला आता काही इंटरेस्ट राहिलेला नाही, प्रकृतीची तेवढी साथ नाही. म्हणजे एवढं लक्षात येते तुमच्या, तर ऍडमिट का होत नाही? पण ते ऍडमिट झाले नाही. आणि नंतर एक दिवशी मला रात्री त्यांचा फोन आला, ज्या दिवशी त्यांना सलाईन लावलं होतं, की मी आज काय तुमच्याकडे येऊ शकत नाही, तुम्हाला वेळ असला तर येता का? त्यावेळी मी त्यांच्याकडे रात्री गेल्यानंतर सुद्धा म्हणले की म्हणलं भाऊ अशी अशी प्रकृती आहे, का तुम्ही दुर्लक्ष करताय, का तुम्ही एवढं हे करताय? तर नाही म्हणले माझं हे काम झालं की जाणार, ते काम झालं की जाणार. आणि आज अक्षरशः आयुष्यभर ती व्यक्ती कामासाठीच जगली आणि काम करत असतानाच आणि काम कामासाठीच ती गेली असं म्हणलं तर काय दूषित चुकीचं होणार नाही. कलेक्टरकडे ते ज्या दिवशी ऍडमिशन त्यांना सलाईन लावलं होतं त्याच्या आदल्या दिवशी गेले किंवा ऍडमिट केलं होतं त्याच्या आदल्या दिवशी गेले आणि त्यांनी एक सहा कामाची लिस्ट दिली.
आणि त्या कामाचा आग्रह त्यांनी कसा धरला ते पुढे सांगेन ओघामध्ये. तर ज्या वेळेला कलेक्टरचा मला फोन आला की मी भाऊंना पाहिलं तात्या, तेव्हा कलेक्टरचा फोन आला, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर म्हणून सल्ला देतो की भाऊ तुम्ही ॲडमिट व्हा. आणि मला त्यांनी फोन करून सांगितलं की काही करा आणि त्यांना ॲडमिट होण्याचा आग्रह. ऑपरेशन झालं त्या दिवशी बाहेर पडले, प्रोस्टेट ग्लँडचं ऑपरेशन झालं, ऑपरेशन झाल्यानंतर किमान एक आठवडा विश्रांती घ्यायला सांगितलं होतं, ती सुद्धा त्यांनी पाळली नाही, त्यात सुद्धा ते बाहेर पडले. आणि अगदी हे परवा परवाचं जे त्यांचं दुखणं घडलं त्याला फक्त ॲडमिट झाले नाही. म्हणजे राजकीय लोकांनी आणि सर्वच लोकांनी त्याचा किती बोध घेतला पाहिजे या गोष्टीचा, सर्वसामान्य व्यक्तींनी सुद्धा आणि राजकीय लोकांनी सुद्धा. आणि शेवटपर्यंत त्या आटपाडीच्या एका मुलाला बरं नव्हतं तर दवाखान्यातलं त्यांनी एस एम एस करायला लावला डॉक्टरना की त्या मुख्यमंत्र्यांच्या सहाय्यकाने दिला, त्या छोट्यानीच त्या त्याची पोस्ट टाकलेली होती. सांगण्याचा मुद्दा एवढा की कोणती गोष्ट, आणि त्या कलेक्टरला ते ज्याला बाहेर येताना म्हणले, साहेब तुम्हाला मी सहा कामं दिली, वकील आवाज फुटत नव्हता, एक शब्द बाहेर येत नव्हता, शेवटी त्यांनी हाताने सांगितलं, असा हात केला काल आणि पाच आणि हे तुम्हाला हे केले ते ते फक्त मला फोनवर कळवा. ह्याच्यापेक्षा काय असू शकतं? अशी पिढी घडणं फार अवघड आहे. अशी व्यक्ती आपल्याला पाहायला मिळाली, ती आपली होती, आपल्यात होती, आपल्या सारखी होती. आणि शेवटी कसं असतं, आई असताना आईची किंमत नसते, वडील असताना वडिलांची किंमत नसते, तसं एखादं जागरूक नेतृत्व असताना आपल्याला त्याची किंमत नसती. आज मोठी उणीव ही झाली आहे, शंभर टक्के कुणाचीच मतं जुळत नसतात, परंतु सरस निरस करताना आपल्याला त्या गोष्टी बघाव्या लागतात. आज त्यांच्या कुटुंबावर सुरेश पाटील दुःखाचा डोंगर कोसळला. माझ्यापेक्षा तुम्ही सगळे त्यांच्या अधिक जवळ आहात आणि होताही आणि आहातही, परंतु आपण हाच विचार केला पाहिजे की हे सामुदायिक आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील, सामुदायिक लिडरशिप या ठिकाणी निर्माण करावी लागेल आणि त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं सर्व शक्तीनिशी ताकदीनिशी आपण उभा उभं राहावं लागेल, कारण आपल्याला ते आपल्या कर्तव्याचा भाग आहे. जयंत पाटलांनी सुद्धा परवा पर्सनली आपल्याला तेच येऊन सांगितलं की आपली जबाबदारी आहे की त्यांना आपण सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. अनेक नेत्यांनी ते सांगितलं, पण जयंत पाटलांच्या सारख्या एका विरोधी पक्षातल्या, म्हणजे ज्या पक्षात भाऊ आहे त्याच्या कट्टर विरोधी पक्षात असलेल्या नेत्यांना सुद्धा जबाबदारीने आपल्याला सांगितलं. या सगळ्याचा विचार करून आपण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होऊया आणि आपली सर्व शक्ती ही त्यांच्यासाठी सामुदायिकपणानं वेगवेगळ्या अँगलनं आपण निर्माण करूया आणि त्यांना त्यांचं दुःख हलकं होईल. कारण ही हानी केवळ कुटुंबाची नाही, ही मतदारसंघाची हानी आहे. आज एखाद्या ठिकाणी पाणी नसेल किंवा पाणी सोडायचं असेल, फोन कुणाला करायचा, कुणी कुणाला फोन करायचा, कुणी कुणाला सांगायचं, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. छोट्या मोठ्या गोष्टी काही मी सांगायची आवश्यकता नाही, पण प्रत्येकाच्या मनाला आणि मताला कळते किती जरी अनिल भाऊंच्या बद्दल अनिल भाऊंचा विरोधक असला, अनिल भाऊंच्या विरोधात त्यांनी मत दिलं असलं, एकही निकम सर अशी व्यक्ती म्हणू शकत नाही अनिल भाऊंनी माझा द्वेष केला.
अनिल भाऊ माझ्याबद्दल विषारी बोलले, अनिल भाऊ मला विखारी बोलले, अनिल भाऊनी मला जखम केली, अनिल भाऊनी माझं नुकसान केलं, असं कुणी म्हणू शकत नाही. एवढं काम प्रामाणिक काम त्यांनी केलं, जेवढं होईल तेवढी जे होईल शक्य असेल ती मदत, परंतु कुणाचं नुकसान करायचं नाही त्यांची भूमिका होती. त्यांच्या ताकदीपेक्षा आणि एक वाक्य शेवटचं सांगतो आणि मी माझं भाषण बंद करतो. कलेक्टर आणि ज्या डॉक्टर बसले होते आणि बॉडी त्यांच्या आत होती, त्याला कलेक्टर एक तो स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी एकच सांगतो म्हणले, जोपर्यंत body point nought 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 one percent साथ देत होती, जोपर्यंत body point nought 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 one percent साथ देत होती तोपर्यंत ते कामं करत राहिले. बॉडीनं जेव्हा दोन्ही हात वर केले, दोन्ही हात वर केले त्याच वेळेला भाऊ ॲडमिट झाले, पण त्याला वेळ टळून गेलेली होती. याला सामोरं जाण्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नव्हता. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. वकिलांनी कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. थांबतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.